सांगली येथील महात्मा गांधी चौक पोलिसांकडनं करण्यात आलेल्या कारवाईत मिरजेत नशेच्या गोळ्या व इंजेक्शनचा साठा जप्त करण्यात आलेला आहे. 14.5 लाखांचा मुद्देमाल हा पोलिसांनी जप्त केलेला आहे. यामध्ये 3 जणांना अटक देखील करण्यात आलेली आहे. सांगली आणि मिरजेत नशेची औषधे विकणाऱ्या टोळीस मिरजेच्या महात्मा गांधी चौक पोलिसांची जबरदस्त कारवाई. या पोलिसांनी सांगली आणि मिरजेत नशेची औषधे विकणाऱ्या टोळीस मिरजेच्या महात्मा गांधी चौक पोलिसांनी केले जेरबंद. या टोळीतील 3 जणांना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून 6,16,000 रुपये किमतीची नशेच्या गोळ्या आणि इंजेक्शन्स तसेच 8,30,000 रुपये किमतीची चारचाकी व दुचाकी असा एकूण 14,46,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. या प्रकरणी रोहित अशोक कागवडे, ओमकार रवींद्र मुळे आणि अशफाक बशीर पटेवेगार अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. मिरज येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानाच्या मागे ही कारवाई करण्यात आली. या कारवाईमध्ये एकूण 14,46,000 रुपयांचा मुद्देमाल जो आहे तो जप्त करण्यात आला आहे व 3 जणांना अटक करण्यात आली आहे.
औषधी द्रव्य व सौंदर्य प्रसाधन अधिनियम या अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये मेफेंटरमाइन सल्फेट हे केमिकल असलेलं बॉटल्स एकूण 1407 एवढ्या संख्येमध्ये त्या बॉटल्स सांगली पोलिसांनी जप्त केलेल्या आहेत. यामध्ये एकूण 3 आरोपी निष्पन्न झालेले आहेत आणि तपासादरम्यान आणखीनही यामध्ये आरोपी निष्पन्न होतील. यामध्ये कदाचित एक मोठं रॅकेट उघडकीस येण्याची शक्यता आहे. आता हा जो ड्रग्सचा साठा आहे तो इलिगली ठेवण्यात आलेला होता. त्या कामी आम्ही अन्न व औषध विभागाच्या स्टाफसह त्या ठिकाणी एक पंचनामा करून ही पुढील कारवाई केलेली आहे. यामध्ये तपासादरम्यान आणखीनही यामध्ये काही आरोपी सामील आहेत का, त्याच्यामध्ये आणखीन काही ड्रग्सचा वापर करण्यात येतो का, या सर्व बाबी निष्पन्न होतील. एकूण हा आपल्याकडे जो कारवाई केलेली आहे त्यात 14,46,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला आहे. आणि येणाऱ्या आगामी काळामध्ये जे भारत सरकारचं नशामुक्त भारत अभियान हे राबवण्यात येत आहे, त्यामध्ये सांगली जिल्हा पोलीस दल कटिबद्ध आहे आणि जास्तीत जास्त कारवाया त्या ठिकाणी आम्ही करून घेणार आहोत. माझं सर्व नागरिकांना आव्हान आहे की आपणही आपल्याकडे जी माहिती आहे ती पोलीस विभागाला शेअर करत चला, जेणेकरून आम्हाला त्या ठिकाणी कारवाई करणं सहज शक्य होईल. धन्यवाद.